नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोडक्यापासून नवीन अशी रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 दोडके घेतलेले आहे. 250 ग्रॅम हे दोडक्याचे वजन आहे, म्हणजे पाव किलो आपण दोडका घेतलेला आहे. आता या दोडक्याचा आपण देठ काढून वरचा भाग काढून टाकायचा आहे आणि प्लकर घेऊन आपण याने फक्त दोडक्याच्या असलेल्या शिरा काढून टाकणार आहोत. आपण पूर्णपणे साल काढणार नाहीये, फक्त दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. दोन्ही दोडक्याच्या आपण शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि आता हे दोडके आपण स्वच्छ करून घेऊया आणि त्यानंतर एका किसणीने आपण हे दोडके किसून घेणार आहोत. एकदम बारीक असा आपण हा दोडका किसून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व दोडका मी किसून घेते. दोडका आपला पूर्ण किसून झालेला आहे. आता हा दोडका आपण बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करताना आपण इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, 4-5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि कढीपत्त्याची काही पाने घेतलेली आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपण हे मिश्रण वाटून घेणार आहोत. आता एक बाऊल घेऊन आपण त्याच्यामध्ये 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण सर्व पिठे मोजून घेणार आहोत. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण किसून घेतलेला दोडका टाकून घेऊया. आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे तो मी 1 ते 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण हिंग टाकून घेणार आहोत. आता आपण पिठामध्ये हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पिठामध्ये सर्व मसाले एकजीव करून झाले की थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. छान असा मऊसर गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता एक 5 मिनिटासाठी मी हा गोळा झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटानंतर आपण एका पोळपाटावर ओला रुमाल टाकून त्यावर थोडे पाणी टाकून घेऊया आणि मळलेल्या पिठातला एक गोळा काढून आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. मी एकदम पातळ असे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला होल करून घेऊया. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यावर हे थालीपीठ टाकून छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. थालीपीठ टाकल्यानंतर आपण कडेने तेल सोडून घेणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे थालीपीठ पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी खरपूस असा आपला थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. दोन्ही बाजूनी मी असंच खरपूस भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले दोडक्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. हे थालीपीठ आपण लिंबाचं लोणचं किंवा आवळ्याचं गोड लोणचं याबरोबर खाऊ शकतो. या दोन्ही लोणच्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.